हिमायतनगर शहरामध्ये नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार प्रताप पाटील चिखलीकर आज आले होते आणि या ठिकाणी हिमायतनगर शहरामध्ये राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मोहम्मद जावेद अब्दुल गणी आपल्या सोबत आहेत. काय सांगाल ते आज चिखलीकर साहेब आले होते आणि या आपल्या सभेला प्रचंड गर्दी होती.
प्रचंड गर्दी तर राहणारच आहे साहेब, की राष्ट्रवादी हे हे जे राष्ट्रवादी पार्टी आहे हे काय काँग्रेस सारखी नाही किंवा कोणाचे म्हणजे आपल्यावर कोणाच्यावर आपण दोष देत नाही. आमचा याचा आहे की हे लोकांचं प्रेम आहे आणि हे काँग्रेस पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पार्टी अजितदादा गट हे दिवसेंदिवस हे लोकांच्या प्रेमामुळे हे सगळ्याच विश्वासाची पार्टी आहे, त्यामुळे नाही का सगळ्या लोकांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे ते वाढत चालली समजा.
आपण या निवडणुकीमध्ये काय सांगाल मतदारांना, कोणत्या म्हणजे आश्वासनं देते?
आश्वासन म्हणजे आता आश्वासन तर आम्ही देऊ शकत नाही कोणाला, मग काम करून दाखवाल. आम्ही जे आमचे सगळे टीम जे आहे पंधराशे पंधरा नगरसेवक आणि नगराध्यक्ष, आम्ही एक घरा एक कुटुंबासारखा सगळ्याची सेवा करेल. सगळ्याचं जे जे अडीअडचण आहे जे मागच्या दहा वर्षामध्ये नाही झाला ते आम्ही लोकांना जर आम्हाला मिळवून दिल्या किंवा संधी दिली तर बिलकुल आम्ही हे पाच वर्षामध्ये त्याला करून दाखवा.
गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही काँग्रेसकडून प्रथम नगरपंचायतमध्ये उपनगराध्यक्ष म्हणजे दुसऱ्यांदा उपनगराध्यक्ष होते, त्या कार्यकाळात आणि काँग्रेसच्या कार्यकाळात तुम्ही भ्रष्टाचार झाला म्हणता असा आरोप करत आहात, तुम्ही देखील होते, काय सांगाल?
नाही नाही याच्यामध्ये कसं आहे, मी त्या काळात मध्ये नव्हतो. दोन हजार भ्रष्टाचार म्हणजे दोन हजार बावीस मध्ये आमच्या काळामध्ये ईदगाचं फंड आणलो होतो मी दोन हजार एकोणीस मध्ये एकोणीस मध्ये ते दोन हजार मध्ये काम नाही केलं त्यांना. मग ते दोन हजार वीस मध्ये आम्ही त्याला म्हणजे अजून सहा महिन्याचं त्याला एक्सटेन्शन दिले, मुदतवाढ दिली, ते बी त्यांना सहा महिने झाले तर पुढचे गुत्तेदार किंवा समजा अधिकारी लोकांना धरून ते काम त्यांना केलं नाही. जसं आमची सत्ता समजा प्रशासन म्हणजे कार्यकाळ संपला, मग दोन हजार बावीस मध्ये त्यांना नाही का ते पैसे बगर काम करता त्याचे सगळे सुब पुरावे आहे, त्याचे सगळे नाही का त्याचे लेटर आहे किंवा दोन हजार बावीस मध्ये प्रशासकच्या काळामध्ये तुम्ही काम न करता ते पैसे उचलले, ते घोटाळा झाला, आमच्या काळामध्ये झाला नाही.
यानंतर आता आपण प्रथम नगराध्यक्षाचे पदाचे उमेदवार आणि निवडून आल्यानंतर काय मुद्दे आहेत आपले विकासाचे?
निवडून येणे आल्यावर मग सगळे लोकांचं पहिले सुरुवात जे पाणी पुरवठ्याची आमची योजना आहे जे की पाच वर्षापासून रखडलेली आहे, ते पाणी पुरवठ्याची योजना आम्ही आल्या आल्याबरोबर ते करू. आणि हॉस्पिटलची अवस्था बेकार आहे आमच्या हिमायतनगरची नगरपंचायत नगर क्षेत्रामध्ये, त्याची व्यवस्था करू. स्कूल शाळेमध्ये जे टीचरची व्यवस्था आहे ते आम्ही नाही का त्याला दुरुस्त करू. आणि निराधार बायाचे किंवा सगळे आल्याचे गोरगरिबाचे कोपनाचे राशन कार्डाचे स्वच्छ धान्य दुकानाचे ते आम्ही पूर्ण व्यवस्था करू. आणि एक स्वच्छता आणि स्वच्छ नगरसेवक किंवा स्वच्छ हिमायतनगर ते आमचा संकल्प राहील बनवायचा.
ठीक आहे, हे होते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मोहम्मद जावेद अब्दुल गणी. धन्यवाद.